नमस्कार. डी पी चौधरी प्रस्तुत आपली शाळा अपना स्कूल या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत.
नवीन शैक्षणिक व सामाजिक व्हिडिओ बघण्यासाठी प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार. आज bailpola. bailpola हा शेतकऱ्याचा सण. या सणाविषयी आज आपण माहिती ऐकूया. भारत हा कृषीप्रधान देश आहे. शेती हा आपल्या देशाचा कणा आहे. या शेतीकामात शेतकऱ्याचा खरा साथीदार म्हणजे बैल. नांगरणी, पेरणी, राबणं, खुरपणं, जनावरांचे ओझे वाहणे अशी अनेक कामे बैल वर्षभर करतो. म्हणूनच शेतकरी आपल्या बैलांवर जीवापाड प्रेम करतो. दरवर्षी श्रावण महिन्यातील पिठोरी अमावस्येला bailpola हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. या दिवशी शेतकरी आपले बैल स्नान घालून त्यांना छान सजवतो. त्यांच्या शिंगांना रंगवतो, गोंडे बांधतो, गळ्यात माळा, घुंगरू व झूल घालतो. त्यानंतर बैलाची पूजा करून त्यांना चांगले गोडधोड पुरणपोळी खायला दिली जाते. संध्याकाळी बैलांची गावभर मिरवणूक काढली जाते. ढोल ताशांच्या निनादात व लेझिमच्या तालावर बैलपोळ्याचा उत्साह सगळीकडे दिसतो. या सणामुळे शेतकरी आणि बैल यांच्यातील नाते अधिक दृढ होते. मित्रांनो, बैल हा खरा शेतकऱ्याचा सोबती आहे, मित्र आहे. म्हणून त्याच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करणे हे आपले कर्तव्य आहे. bailpola आपल्याला प्रेम, कृतज्ञता आणि निसर्गाशी नाते जपण्याचा संदेश देतो. शेवटी एवढेच म्हणेन, बैलांच्या पायात आहे शेतकऱ्यांचे सुख, बैलांच्या पायात आहे शेतकऱ्यांचे सुख. शेतीच्या कामासाठी बैल विसरतो तहान भूक, शेतीच्या कामासाठी बैल विसरतो तहान भूक. धन्यवाद.